मित्रांनो, पाहूयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज पुणे गुलटेकडी येथे कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी येथे कांद्याच्या भावामध्ये काय बदल आहे याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी येथे आज एकशे वीस कांदा गाड्यांची आवक ही आलेली आहे. गोल्टी माल एक हजार रुपयापासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे विकला आहे. तर गोल्टा एक हजार चारशे ते एक हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेला आहे. मीडियम माल एक हजार सातशे ते एक हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे विकला आहे. तर मोठे भारी माल एक हजार नऊशे ते दोन हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत आज मोठे भारी माल विकलेले आहेत. टॉप कांद्याचे बाजारभाव दोन हजार दोनशे ते दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी येथे टॉप कांदे विकलेले आहेत. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी येथे कांद्याच्या भावामध्ये किलोमागे दोन रुपयांची सुधारणा बाजारभावामध्ये आज झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.